<clears throat> तर 6th बॅचचे जे आपले विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी आज हे पहिलं लेक्चर आहे. पहिलं लेक्चर म्हणलं की आपण थोडंसं म्हणजे मोटिवेशन तुम्हाला त्याच्यामध्ये देत असतो, एक स्ट्रॅटेजी देत असतो. आता सध्याच्या परिस्थितीमध्ये जर आपण बघितलं तर आपली JMFCची जी परीक्षा आहे ती बरीच पुढे पुढे चाललेली आहे. सगळ्यांच्या मनामध्ये एक प्रकारची निराशा आलेली आहे की आता JMFCच्या परीक्षेची तयारी करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये थोडंसं आपला ट्रॅक पण बदललेला आहे. काही लोक CBI PPची तयारी करतायत, काही लोक असिस्टंट रजिस्ट्रारची तयारी करतायत, काही लोक रजिस्ट्रारची तयारी करतायत. ठीक आहे, आता नवीन पण त्याच्यामध्ये एक व्हॅकन्सी आलेली आहे UPSCचीच. ठीक आहे, त्याचा पण मी 1-2 दिवसामध्ये व्हिडिओ बनवेलच. तर अशा बऱ्याच परीक्षांसाठी आता विद्यार्थी थोडंसं शिफ्ट करतायत. तर मग अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस परीक्षा फार जास्त पुढे लांबत चाललेली आहे, ठीक आहे, थोडंसं स्वतःला कसं मोटिवेट ठेवायचं, आपण आपल्या अभ्यासामध्ये कंटिन्युटी कशी ठेवायची, ठीक आहे, याबद्दल आपण आजच्या या लेक्चरमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ह्या सेशनची सुरुवात मी तुम्हाला कोरोनाच्या पिरियडपासून सुरू करतो. कोरोनाचा जो काळ होता त्याच्यामध्ये सुद्धा असंच झालं होतं. पूर्वपरीक्षा त्याच्यामध्ये झालेली होती आणि मुख्य परीक्षेचं त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना माहिती नव्हती की आपण पूर्वपरीक्षा पास होणार आहेत का नाही होणार आहेत. ठीक आहे, तरीसुद्धा त्याच्यामध्ये परीक्षेची फक्त तारीखवर तारीख लांबत जायची. समजा 2-4 महिन्याची तारीख आली, त्याच्यानंतर पुढे लॉकडाऊन, एकदम कोरोना एवढा रोग वाढत चाललेला, लोकांना कुणालाही त्याच्यामध्ये कशा प्रकारची आशा वाटत नव्हती की आता परीक्षा त्याच्यामध्ये होणार आहे. ठीक आहे, 1 वर्ष, 2 वर्ष, 2.5 वर्ष, 3 वर्ष त्याच्यामध्ये अशा प्रकारे परीक्षा लांबत चालल्या होत्या. पण शेवटी त्याच्यामध्ये एका दिवशी त्यांचं नोटिफिकेशन आलं, मध्येच थोडंसं रिलीफ मिळाला विद्यार्थ्यांना. जे लोक पूर्वपरीक्षा पास झालेले आहेत तर त्यांच्यासाठी रिझल्ट लागला. त्याच्यानंतर मुख्य परीक्षेचं त्याच्यामध्ये तयारी सुरू झाली, परत त्याचीसुद्धा तारखा त्याच्यामध्ये लांबत गेल्या आणि एवढ्या लांबत जाऊन त्याच्यामध्ये मग एका दिवशी परीक्षेचं एकदमच शेड्यूल आलं. ते शेड्यूल आल्यानंतर सुद्धा बऱ्याच वेळेस असं व्हायचं की ते शेड्यूल यायचं आणि त्याच्यानंतर त्या शेड्यूलात परीक्षा व्हायची नाही, त्या तारखेला परीक्षा व्हायची नाही. ठीक आहे, तरीसुद्धा विद्यार्थ्यांना जे आहे ते आपलं पेशन्स त्याच्यामध्ये ठेवावे लागले. आणि शेवटी ज्या लोकांनी शेवटपर्यंत कंटिन्युटी अशा पद्धतीने ठेवली, आपला अभ्यासामध्ये गॅप पडू दिला नाही. आता बऱ्याच वेळेस काय होतं की मी तुमच्या विद्यार्थ्यांचं पाहतो की बॅच सुरू झाली की तुम्ही लोक जॉईन करता लाईव्हसाठी वगैरे, आणि पुढे मग बॅच जशी जशी पुढे जाईल तसं तसं आणि परीक्षा जशी जशी पुढे जाईल, परीक्षा यायचे चान्सेस जर समजा पुढे 1-1.5 महिना आपल्याला वाटत नसेल तर विद्यार्थी काय करतात की ते लाईव्ह लेक्चर अटेंड न करणे, रेकॉर्डिंग बघायला पुढं त्याच्यामध्ये. ठीक आहे, आपल्या क्लासेसमध्ये जरी आपण तुम्हाला तशी संधी दिलेली असेल की लाईव्ह लेक्चरचं प्रत्येक लेक्चरचं तुम्ही रेकॉर्डिंग वगैरे नंतर बघू शकता. ठीक आहे, पण तुमच्याकडनं स्वतः हे अपेक्षित आहे की आपण आपलं टाईम टू टाईम लेक्चर त्याच्यामध्ये बघितले पाहिजेत. ठीक आहे, तुम्ही जर ते टाईम टू टाईम बघत नसाल तर एक दिवस ते फार वाढत जातात आणि आपला लवकर वेळेत क्लास जॉईन करून त्याच्यामध्ये काही फायदा होत नाही. ठीक आहे, क्लासमध्ये जी कंटिन्युटी मेंटेन राहायला पाहिजे. आता आपलं लेक्चर आपण रोज सकाळी 6 वाजता ठेवलं आहे. ठीक आहे, ह्याच्या मागचं सुद्धा एक कारण आहे. मेन्स म्हणजे आपल्या आतापर्यंतच्या ज्या बॅचेस संध्याकाळच्या होत्या, सकाळच्या बॅचची बऱ्याच दिवसापासून मागणी होती.
ठीक आहे, सकाळचा जो टायमिंग असतो याच्यामध्ये आपलं एक दिवसाचं शेड्यूल बसून जातं. एकदा सकाळी थोडंसं आपल्या लक्षात आलं की आपला अभ्यास एवढा कमी आहे, ठीक आहे, दिवसभर आपण त्याच्यामध्ये मग पुढे अभ्यास करत राहतो. आणि सध्या असं झालं की सकाळचा टायमिंग 6 ते 7चा लोकांच्या कोणाच्या विचारातच नाही आहे. ठीक आहे, कुणीही माणूस त्याच्यामध्ये सकाळी उठणारच 7ला, 8ला, 9ला. ठीक आहे, जर तुमचं सकाळचं काम असेल महिला मंडळ तर ते थोडं लवकर उठावं लागतं त्यांना. बाकी म्हणजे मेल कॅन्डिडेटच्या बाबतीत तर त्याच्यामध्ये सकाळी 6च्या 7च्या अगोदर तर उठतच नाही. ठीक आहे, तर हा प्रकार आपल्या बाबतीत नको व्हायला. सकाळचा सुद्धा जो टायमिंग आहे तो फ्रेश टायमिंग असतो, तो अभ्यासाचा चांगला टायमिंग असतो आणि त्याचा आपण सदुपयोग करून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्यामुळे सकाळचा 6चा टायमिंग आपला लाईव्ह लेक्चरचा तुम्ही आपलं टाईम टू टाईम ते अटेंड केलं पाहिजे. ठीक आहे, रोज सकाळी आपलं जेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येतं त्यावेळेस उठून आपलं लेक्चर जॉईन केलं पाहिजे. जॉईन केलं तर टाईम टू टाईम लेक्चर ऐकलं तरच आपलं त्याच्यामध्ये दिवसाचं शेड्यूल त्याच्यामध्ये बसतं. ठीक आहे, JMFCची परीक्षा जर आपल्याला पास व्हायचं असेल तर त्याला कंटिन्युटीशिवाय पर्याय नाही आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची MPSC परीक्षा घ्या, ठीक आहे, तुम्ही तलाट्याची घ्या, तुम्ही STI घ्या, PSI घ्या, राज्यसेवा घ्या, ठीक आहे, आता UPSCच्या पण परीक्षा आपले विद्यार्थी पास होत आहेत. UPSCच्या घ्या, BMCची घ्या, नागपूर महानगरपालिकेच्या जागा निघालेल्या आहेत, ठीक आहे, त्याचा पण म्हणजे विद्यार्थी तयारी करतायत तर त्याची जागा तुम्ही घ्या. कुठल्याही प्रकारच्या परीक्षेची तुम्ही जर तयारी करत असाल तर अशा वेळेस तुमची जोपर्यंत अभ्यासामध्ये कंटिन्युटी आहे तोपर्यंतच तुमचे सक्सेसचे चान्सेस आहेत. असिस्टंट रजिस्ट्रारचा आता येऊन त्याच्यामध्ये 4-5 महिने 6 महिने होत आले, अजून त्याच्यामध्ये सिलेबस आलेला नाही आहे. ठीक आहे, जे विद्यार्थी सोडून देतील, ठीक आहे, जे विद्यार्थी लाईव्ह लेक्चर अटेंड करणार नाहीत किंवा रेकॉर्डिंग त्याचं बघणार नाहीत किंवा आपल्या वह्यांचं रिव्हिजन करणार नाहीत, ठीक आहे, ह्यांचे सक्सेस होण्याचे चान्सेस अजिबात नाही आहेत. ठीक आहे, JMFCचं सुद्धा तसंच आहे. तुम्ही जर रोजच्या रोज आपलं लाईव्ह लेक्चर अटेंड करत असाल, स्वतःला मोटिवेट ठेवत असाल आणि रोजच्या रोज जे आपण म्हणतो की आपल्या ज्या वह्या आहेत, ठीक आहे, आता तुमचं उद्यापासून आपण सिव्हिल प्रोसिजर कोड सुरू करणार आहेत, तर सिव्हिल प्रोसिजर कोड सुरू केल्यापासून तुम्ही काय केलं पाहिजे की रोजच्या रोज आपलं बेरॅक्टमध्ये मी जेवढं शिकवलेलं आहे त्याचं बेरॅक्ट तुम्ही वाचलं पाहिजे. ठीक आहे, त्याचं आपल्या क्लासेसच्या नोट्स तुम्ही वाचल्या पाहिजेत. आपण तुम्हाला एक शेड्यूल बनवून दिलेलं असतं, ते शेड्यूलप्रमाणे तुम्ही तयारी केली पाहिजे. लाईव्ह लेक्चर बघणेच, रेकॉर्डेड लेक्चर बघणेच, ठीक आहे, त्याच्या टेस्ट ज्या असतात, आता मी तुम्हाला सांगितलं की दर रविवारी मी टेस्ट घेणार आहे. आत्तापर्यंतच्या JMFCच्या प्रिलिमच्या बॅचमध्ये आपण एकदाच एखाद्या विषयावर एखादी टेस्ट वगैरे आपण घेत होतो, ठीक आहे, पण तुमच्या बॅचमध्ये प्रत्येक संडेला मी काही ना काही टेस्ट घेणार आहे. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये शिकवलेला पोर्शन आठवड्यामध्ये जो आपण पोर्शन शिकवलेला आहे, ठीक आहे, त्याच्यावर तुमची टेस्ट आपण त्या ठिकाणी कंडक्ट करणार आहेत. तर आपण त्या प्रत्येक टेस्टला अटेंड केलं पाहिजे. जर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत राहिले, आठवडी टेस्ट तुम्ही जर अटेम्प्ट केली नाही, तुम्ही जर रोजच्या रोज त्याच्यामध्ये आपलं रिव्हिजन केलं नाही, तर अशा वेळेस तुमचंसुद्धा अभ्यासामध्ये कंटिन्युटी राहणार नाही. ठीक आहे, मी जसं तुम्हाला सांगितलं की मोटिवेशन जे आहे ते आता आपण जरी लेक्चरचं नाव मोटिवेशन ठेवलेलं असेल, मोटिवेशन आपल्याला कुणीही बाहेरचा व्यक्ती करू शकत नाही. ठीक आहे, आणि बाहेरच्या व्यक्तीने केलेलं मोटिवेशन त्याच्यामध्ये जास्त दिवस राहत नसतं.
ठीक आहे, ते मोटिवेशन जे आहे आपलं आज अशा परीक्षा पुढे जात असतील, आता बरेच विद्यार्थी आहेत त्यांना मी रेग्युलर मोटिवेट करत असतो, तर ते मोटिवेशन त्यांना दर 1-2 महिन्याला मोटिवेशन करावं लागतं. का करावं लागतं? ठीक आहे, म्हणजे 1-1.5 महिन्याला आपण तसं लेक्चर घेत असतो. त्याच्या मागचं कारण म्हणजे त्यांनी आतलं मोटिवेशन शोधलेलं नसतं. ठीक आहे, मी बाहेरचा माणूस तुम्हाला एखाद्या महिन्यापर्यंत मोटिवेट करू शकतो, रोजच्या रोज समजा सकाळी सांगणे, दिवसभर अभ्यास करायला लावणे. 2 दिवस माझं लेक्चर जर समजा मी कुठे बाहेर गेलो आणि 2 दिवस जर लेक्चर बंद पडलं तर मग अशा वेळेस तुम्ही त्याच्यामध्ये ढिले पडून जाता. ठीक आहे, मग यासाठी आपलं प्रत्येकाने आपलं स्वतःचं आतलं मोटिवेशन शोधा. मी जे तुम्हाला सांगितलं, ठीक आहे, आनंद देशमुखचा मी काल परवा फोटो टाकलेला होता. एक मुलगा ज्याने आपल्या स्वतःच्या म्हणजे आईचं जे स्वप्न आहे त्यालाच त्याने आयुष्य बनवलेलं होतं. ठीक आहे, तसं आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काहीतरी मोटिवेशन असतं. ठीक आहे, त्यांच्या आईने सुद्धा माझ्याशी म्हणजे फोनवर वगैरे बोललेल्या. ठीक आहे, त्याच्यातनं दिसून येतं की आईची सुद्धा काय कष्टाने तळमळ आहे आपल्या मुलाला यशस्वी बनवण्यासाठी. ठीक आहे, ह्या तळमळीतनं जर समजा तो मुलगा असेल तर आता त्या आनंदला मला मोटिवेट करायची कधीच गरज पडली नाही. ठीक आहे, तो स्वतःहून त्याच्यामध्ये एवढा म्हणजे चंचल होता सगळ्या गोष्टींमध्ये की पेपर चेक करायला माझ्याकडनं जर कधी उशीर झाला, टेस्ट सिरीजमध्ये वगैरे त्यांनी पेपर पाठवायचा, माझ्याकडनं कधी उशीर झाला तर त्याच्यामध्ये तो परत परत मला पेपर पाठवणे की सर माझा पेपर चेक करायचा राहिला आहे, सर तुम्ही माझा पेपर पटकन चेक करून द्या, सर याच्यात काही चुका असतील तर सांगा. आता मी विद्यार्थ्यांना काय करणार की पेपर तुम्हाला क्वेश्चन पेपर वगैरे देणार, त्याच्यामध्ये तुम्ही ते पेपर लिहिणार टेस्ट सिरीजमध्ये, मेन्सच्या बॅचमध्ये असतं ते, मेन्सच्या बॅचमध्ये म्हणजे टेस्ट सिरीजच्या बॅचमध्ये असतं ते, ते विद्यार्थी ते सगळं लिहिणार, त्याच्यानंतर पाठवणार, मी तुम्हाला फक्त मार्क देऊन पाठवणार. तर बरेच विद्यार्थी ते मार्क वगैरे घेऊन त्याच्यात सगळं दिलेलं असतं. ठीक आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या पेपरमध्ये पण मी सगळं मेन्शन करायचे की आज हे ते चुकलेलं आहे, हे ते थोडं कमी आहे, इथे मार्क कमी मिळत आहेत. ठीक आहे, तरीसुद्धा तळमळ एवढी असायची की ऑफिसला येणार, ऑफिसला येऊन किंवा त्याच्यामध्ये मला पर्सनली भेटून विचारणार की सर हे याच्यात अजून काय इम्प्रूव्ह करायला लागेल, ठीक आहे सर अजून याच्यामध्ये काय दुरुस्त करायला लागेल, अजून स्कोअर कसा वाढवता येईल. ठीक आहे, म्हणजे एवढी तळमळ त्या विद्यार्थ्याची होती. ठीक आहे, ह्या तळमळीमागे दुसरं तिसरं काही नव्हतं, तर स्वतःच्या आईचे जे कष्ट होते, स्वतःच्या आईची जी त्याच्यामागे प्रेरणा होती, ठीक आहे, त्याच्यामुळे तो आज सक्सेस झाला त्याच्यामध्ये. ठीक आहे, हे जे सगळं तुम्हाला दिसतंय म्हणजे कुठलाही एखादा तुम्ही विद्यार्थी घ्या, कुणीही घ्या, काही ना काही त्याच्या पाठीमागे एक प्रेरणा असते, काही ना काही एक संघर्ष असतो. तर तुम्ही प्रत्येकाने सुद्धा शोधा की आपल्या आयुष्यामध्ये काय संघर्ष आहे. ठीक आहे, आपल्या महिला असाल समजा तुम्ही, तर तुम्ही शोधा की आपल्याला सध्याचं आपलं आयुष्य कशा पद्धतीने जात आहे, आपल्याला आयुष्य कशा पद्धतीने जगायचं होतं, आपलं जो शिक्षण आहे त्या शिक्षणाचं आपल्याला कोर्टात जाता येते का, आपण लॉ 5 वर्ष शिकलं किंवा 3 वर्ष शिकलं, अगोदर एक डिग्री शिकली, 5 वर्ष किंवा 6 वर्ष शिकलं तुम्ही, एवढं सगळं शिकूनसुद्धा त्याच्यामध्ये आपल्या शिक्षणाचा वापर जर आपल्याला चांगला करायचा असेल, स्वतःला एक्सप्लोअर करायचं असेल, तर मग अशा वेळेस आपण आपल्या नॉलेजचा JMFCची पोस्ट आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे. ठीक आहे, कुठली पोस्ट आपल्या आयुष्यामध्ये महत्त्वाची आहे ही गोष्ट लक्षात ठेवा.
आपलं आयुष्य जे आहे ते तुम्हाला म्हणजे ते आपल्या ते पुराणांमध्ये वगैरे सांगितलेलं असतं की माणसाला 7 आयुष्य वगैरे असतात. ठीक आहे, तिकडे काय ते काय खरं खोटं ते आपल्याला माहिती नाही आहे, पण जे आयुष्य आपल्याला सध्याच्याला मिळालेलं आहे, ठीक आहे, हे तर आपल्याला सत्य आहे, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, ह्या आयुष्यामध्ये आपले आईवडील आहेत आपल्याला माहिती आहे, आपले आईवडील आपल्यासाठी कष्ट घेतात हेही आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, आपलं घर आहे, आपली फॅमिली आहे, आपले सगळे लोक आहेत. ठीक आहे, तुमचे लग्न झाले असतील तर तुमचे मुलं बाळं असतील, हे सगळे आपल्याला माहिती आहेत. ठीक आहे, मग हे प्रत्येकजण आपल्यासाठी जर कष्ट घेत असेल तर त्यांच्या कष्टाचं चीज करणं हे आपलंसुद्धा काम आहे. आणि ह्या गोष्टीची तुम्हाला एकदा जाणीव झाली ना, तुम्हाला बाहेरच्या कुणी मोटिवेट करायची गरज नाही. ठीक आहे, आपल्या आईकडे बघा की आपली आई सकाळी उठून किती कष्ट करते. ठीक आहे, आपल्या वडिलांकडे तुम्ही त्याच्यामध्ये बघा की वडिलांचा खांदा फार झिजून गेलेला असतो. ठीक आहे, म्हणजे भांडणं करावे लागतात आपल्यासाठी, बाहेरच्या लोकांसोबत वादं घालावे लागतात, सगळ्याच गोष्टी कराव्या लागतात. ठीक आहे, म्हणजे मर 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 राब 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 तो आपला वडील, ठीक आहे, फार मरेपर्यंत राबत राहतो. ठीक आहे, माझ्या वडिलांचं सुद्धा मी नेहमी तुम्हाला सांगत असतो की म्हणजे शेवटपर्यंत त्यांनी माझ्यासाठी कष्ट घेतले. पण 2010 साली मी ज्यावेळेस 10वीला होतो त्यावेळेस त्यांचा म्हणजे अटॅकमुळे त्यांची डेथ झाली. मला नेहमी त्याच्यामध्ये खंत वाटते की माझ्या वडिलांसाठी मी काहीच करू शकलो नाही. ठीक आहे, तुम्हाला पण त्याच्यामध्ये ह्या गोष्टींची जाणीव असायला पाहिजे. तुमच्यापैकी बऱ्याच लोकांचं असं झालेलं असेल की आपल्या वडील आपल्यासाठी फार कष्ट म्हणजे करून हे झाले, आईचं समजा आपलं असं काहीतरी दुःखद घटना घडली, आपण त्यांच्यासाठी काही करू शकलो नाही. ठीक आहे, ज्यांचं वाटतं त्यांचं आता ज्यांचं असं झालं त्यांच्या बाबतीत नशिबाच्या पुढे आपण जाऊ शकत नाही, पण ज्यांचे आईवडील अजूनही जागेवर आहेत, ठीक आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये थोडासा विचार करा की त्यांच्यासाठी आपल्याला कष्ट घ्यायचे, त्यांच्यासाठी आपल्याला करून दाखवायचे काहीतरी. ठीक आहे, ते हयात असताना आपलं यश जर मिळालं तर त्या यशाला फार मोठी किंमत असते. ठीक आहे, आज म्हणजे महाराष्ट्रामध्ये आज आपले प्रत्येक लॉ कॉलेजेसमध्ये आपले विद्यार्थी आहेत. ठीक आहे, एकही असं कोर्ट नाही ज्या कोर्टामध्ये आपले सरकारी वकील वगैरे नसणार आहेत. ठीक आहे, म्हणजे एवढे मोठे रिझल्ट आपण आज मी स्वतः लावले, मलासुद्धा ह्या गोष्टीची फार खंत वाटते की म्हणजे हे सगळं बघण्यासाठी माझे वडील कुठेतरी असायला पाहिजे होते. ठीक आहे, माझे वडील जर आज असते तर हे सगळं जे माझं जे यश आहे, ठीक आहे, एवढं जे माझं नाव सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळीकडे विद्यार्थ्यांमध्ये पसरलेलं आहे, आपल्या क्लासेसची जी लिगसी तयार झालेली आहे, ठीक आहे, ही जर माझ्या वडिलांच्या देखत झाली असती तर त्यांना किती अभिमान वाटला असता. ठीक आहे, पण आज ते नाही आहेत. तुम्हीसुद्धा ह्या गोष्टीचा विचार करा, आपले आईवडील आपले हयात आहेत म्हणजे आपण नशीबवान आहोत. मग त्यांना प्राऊड फील करणं ह्याच्यापेक्षा मोठं तुमच्या आयुष्यामध्ये काय असणार आहे दुसरं? ठीक आहे, त्यांना प्राऊड फील करण्यासाठी तुम्ही यश लवकरात लवकर मिळवलं पाहिजे. JMFCची परीक्षा असू द्या, ठीक आहे, किंवा आपली सरकारी वकिलाची परीक्षा असू द्या, किंवा UPSCची परीक्षा असू द्या, ठीक आहे, किती म्हणजे छाती मिरवून त्याच्यामध्ये रोखठोक त्याच्यामध्ये तुमचे वडील फिरतील गावागाव. ठीक आहे, की म्हणजे माझा मुलगा जो आहे तो UPSCमध्ये पास झाला, JMFCमध्ये पास झाला, तो आता जज आहे. ठीक आहे, या कोर्टामध्ये माझा मुलगा जज आहे. ठीक आहे, जज साहेबांचे वडील आले, जज साहेबांच्या आई आल्या. ठीक आहे, हे जे सगळे आहेत म्हणजे आपल्या आईवडिलांना प्राऊड फील करून घेणं, ठीक आहे, ह्याच्यापेक्षा मोठं मोटिवेशन काहीच नाही आहे.
ठीक आहे, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. आणि जरी समजा आपले आईवडील समजा एखाद्याच्या माझ्यासारखं वडील वारले असतील वगैरे, तर शेवटी वडिलांचं एक स्वप्न असतंच त्याच्यामध्ये की मुलगा जो आहे तो त्याच्यामध्ये फार सक्सेस व्हायला पाहिजे. मी 10वीपर्यंत तसा फार म्हणजे एक्स्ट्रॉर्डिनरी स्टुडंट होतो असं नाही आहे, ऑर्डिनरी स्टुडंट होतो. म्हणजे वडिलांना नेहमी काळजी वाटायची. वडिलांच्या सोबतचे जे त्यांचे मित्र असायचे, जिल्हा परिषद शिक्षक होते, सोबतचे शिक्षकांचे कधी कोणाच्या पोराला 95 पडायचे, कोणाचा 99 पडायचे. ठीक आहे, मी आपलं 70, 75, 80च्या दरम्यान त्याच्यामध्ये असायचो. ठीक आहे, गणित वगैरे असे एक दोन विषय माझे पक्के होते फक्त, त्याच्यामध्ये आउट ऑफ मार्क राहायचे. पण बाकी इंग्लिश तेवढं काही तर जमायचं नाही किंवा बाकी बऱ्याच गोष्टींमध्ये मला अडचणी होत्या. गणित, हिंदी वगैरे असे 2-3 विषय जमायचे फक्त. पण तेव्हा त्यांना नेहमी वाटायचं की हा जो आहे तो बाकी त्यांच्या म्हणजे मित्रांच्या मुलांसारखं 95, 99 आणि लातूर पॅटर्न फार भयंकर आहे. लातूर पॅटर्नमध्ये 100% मार्क घेणारे विद्यार्थी असतात, तर तसे मार्क काही मला त्याच्यामध्ये पडायचे नाहीत. ठीक आहे, पण त्यांनी कधीही मला ह्या सगळ्या गोष्टींचं म्हणजे त्यांनी मला जरी शब्दाने बोललेलं नसेल, पण मला नेहमी वाटतं की मी त्यांना तशा प्रकारे सॅटिस्फाय करू शकलो नाही. ठीक आहे, त्यांना जो आनंद मिळाला पाहिजे की एवढे मुलाला मार्क पडले, तो आनंद मी त्यांना कधीच दिला नाही आयुष्यामध्ये. आणि मग पुढे तर त्याच्यामध्ये 10वीलाच होतो मी, त्यांच्यासाठी काही कमवू शकलो नाही, त्यांना काही प्राऊड फील करू शकलो नाही, काहीच करू शकलो नाही आयुष्यामध्ये त्यांच्यासाठी. ठीक आहे, आज आईमध्येच पप्पांना पाहतो आणि आईसाठी बऱ्याच गोष्टी करतो मी. म्हणजे आईने सांगितलं मला हे पाहिजे की ती गोष्ट देण्यामध्ये मला फार मोठेपणा वाटतो, म्हणजे त्याच्यातच समाधान वाटतं जास्त. कारण आईची डिमांड म्हणजे वडिलांची पण डिमांड आहे आणि आईची पण डिमांड आहे, असा कुठेतरी मनामध्ये विचार करत असतो. ठीक आहे, तुम्हीसुद्धा तसं करू शकता. आपल्याला तुम्हाला दुसऱ्या माणसाने मोटिवेट करायची काय गरज आहे? ठीक आहे, काहीच गरज नाही आहे. आपली फॅमिली बघा, आपलं परिस्थिती बघा. बऱ्याच मुलींच्या आयुष्यामध्ये असं असतं की शिक्षण तर घेतलेलं आहे, शिक्षण घेतले, लॉ घेतले, पण कोणी कोर्टात जाऊ देत नाही. ठीक आहे, तुझ्या वकिलीचं काय खरं आहे, 2 पैसे मिळत आहेत का? ठीक आहे, म्हणजे सिनियर अंडर ज्युनियर म्हणून प्रॅक्टिस करायची. ठीक आहे, म्हणजे बरेच लोक बरेच कारणं सांगतात. बऱ्याच फॅमिलीमध्ये असं आहे की दुसऱ्या म्हणजे सिनियर जो आहे तो एखादी म्हणजे महिला सिनियरच बघ, ठीक आहे, पुरुष सिनियरसुद्धा बघू नको, ठीक आहे, मग असं कोर्टात जाऊ नको, इकडे जाऊ नको, कोणी क्लायंट भेटायला नाही आले पाहिजेत. म्हणजे अशा प्रकारचे बरेच रिस्ट्रिक्शन बऱ्याच फॅमिलीज लावतात. मग त्या मुलीच्या आयुष्यामध्ये जे तिला स्वतःला एक्सप्लोअर करायला जी संधी मिळायला पाहिजे ती कुठेतरी मिळत नाही. मग अशा वेळेस आपलं आयुष्य म्हणजे अशाच पद्धतीने आपल्याला जगायचं का? ठीक आहे, म्हणजे आपल्यासुद्धा आईवडिलांना आपल्याला प्राऊड फील करायचं आहे, सगळं करायचं आहे, पण आपल्या शिक्षणाचा वापर करायचा आहे, स्वतःला जी पाहिजे ती संधी मिळायला पाहिजे. पण तुम्हाला जर कोर्टामध्ये ती संधी मिळत नसेल तर JMFCमध्ये तुम्हाला ती नक्कीच मिळत असते. आपल्या कायद्याचा, ज्ञानाचा, अभ्यासाचा वापर जो करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारची एखादी पोस्ट मिळू शकता. आणि ह्या गोष्टीचा अजिबात विचार करू नका की तुम्ही फक्त जजेस व्हायला पाहिजे. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं असतं की मी जजेस व्हायला पाहिजे. तुम्ही कुठली जरी पोस्ट मिळवली, तुम्ही CBI APPची पोस्ट मिळवली, तुम्ही असिस्टंट रजिस्ट्रारची पोस्ट मिळवली किंवा रजिस्ट्रारची जरी पोस्ट मिळवली, ठीक आहे, सगळ्याच पोस्टला ह्या मी जे तुम्हाला नोकऱ्यांचे उदाहरणं सांगितले, सगळ्याच पोस्टला लाखाच्या लाखभर पगार त्याच्यामध्ये आहे.
आता लाखभर पगार आपल्या सगळ्या आपल्या क्लास 1च्या वगैरे पोस्ट आहेत, ह्या अशा पोस्टमध्ये याच्यापेक्षा कमी पगार तुम्हाला कुठेच नाही आहे. ठीक आहे, चांगली सॅलरी आपल्याला मिळणे, ठीक आहे, चांगलं लाईफस्टाईल आपल्याला मिळणे, ठीक आहे, याच्यासोबत आपल्या सगळ्या फॅमिलीलासुद्धा लाईफस्टाईल चांगलं मिळतं, आपल्या मुलांना सगळं शिक्षण चांगलं मिळतं. आता आजकाल जर आपण पाहिलं, एक जुना आपला काळ होता शिक्षणाचा, त्या काळामध्ये असं होतं की म्हणजे शिक्षणासाठी वेगळे काही पैसे लागायचे नाहीत, जिल्हा परिषद शाळांमध्ये सुद्धा चांगलं शिक्षण व्हायचं. आता ते राहिलेलं नाही आहे. जिल्हा परिषद शाळा सगळीकडे बंद पडत चाललेल्या आहेत. खाजगी शाळांचं त्याच्यामध्ये फार म्हणजे खाजगी शाळाच फोफावत चाललेल्या आहेत आणि गव्हर्नमेंट जे स्कूल्स आहेत ते सगळे त्याची दुरावस्था आपल्याला सगळ्यांना बघायला मिळते. या कॉम्पिटेटिव्ह जगामध्ये जर जगायचं असेल तर मुलांना चांगलं शिक्षण प्रायव्हेट स्कूल्समध्येच आहे. मग आपल्या मुलांना जर चांगलं शिक्षण मिळवायचं असेल, हे सगळं करायचं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये चांगली नोकरी असणं गरजेचं आहे. चांगलं लाईफस्टाईल आपल्याला जगायचं असेल तर हे सगळं गरजेचं आहे. आणि आयुष्य आपल्याला सगळ्यांना तर राहिलेच किती, ठीक आहे. म्हणजे तुमचे आता समजा आयुष्याचे 20 वर्ष झाले, 25 वर्ष झाले, 30 वर्ष झाले, 35 वर्ष झाले, 40 वर्ष झाले, ठीक आहे, 50च्या पुढे माणसाचा आता भरोसा नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे जे काही तुम्हाला करायचं आहे, जे काही तुम्हाला कमवायचं आहे, जे काही तुम्हाला आयुष्य जगायचं आहे मनासारखं, ठीक आहे, ज्या पद्धतीचं आयुष्य तुम्ही त्याची कल्पना केलेली आहे ते आयुष्य जगण्यासाठी, ठीक आहे, समजा स्वतःच्यासाठी सुद्धा ते आयुष्य जगण्यासाठी आपल्याला आपल्यासाठी नोकरी महत्त्वाची आहे. ठीक आहे, अजून तुम्ही 5-6 वर्ष घालण्यात काय अर्थ नाही आहे. आणि मग हे 5-6 वर्ष तुमचे का जाणार आहेत? ठीक आहे, 5-6 वर्ष तुमचे फक्त एका कारणासाठी जाणार आहेत, कारण तुम्ही तुमच्या ध्येयासोबत कमिटेड नाही आहेत. ठीक आहे, तुमच्या अभ्यासामध्ये तुमची कंटिन्युटी नाही आहे. ठीक आहे, जर कंटिन्युटी नसेल, अभ्यासामध्ये सातत्य नसेल, ज्याला आपण म्हणतो कंटिन्युटी म्हणजे सातत्य, हे सातत्य जर तुमच्या अभ्यासामध्ये नसेल तर अशा वेळेस कुठलीच परीक्षेमध्ये तुम्हाला यश मिळणार नाही. JMFCमध्ये तुम्ही आता समजा दुर्लक्ष करत राहिले, म्हणजे मागच्या 2 महिन्याखाली तुम्ही अभ्यास केला होता, आता तो विषय समजा मागे पडत राहिला, रोजच्या रोज तुम्ही लाईव्ह लेक्चर अटेंड करत नाही आहात, ठीक आहे, रोजच्या रोज तुमच्या अभ्यासाची कंटिन्युटी नाही आहे, रोज काहीतरी आपण अभ्यास करत राहिलो, एक एक दोन गोष्टी कानावर पडल्या, 2-4 MCQ रोजचे तयार होत राहिले, ठीक आहे, तरच तुम्ही स्पर्धेमध्ये टिकून राहणार आहात. ठीक आहे, दर रविवारी तुमची आपण परीक्षा घेणार आहेत, त्या प्रत्येक परीक्षेला तुम्ही कमिटेडली तुम्ही त्याच्यामध्ये उत्तर दिलं पाहिजे. तुम्ही ते पेपरमध्ये आपले मार्क किती पडतायत बघितलं पाहिजे. मार्क जर कमी पडत असतील तर का कमी पडतायत हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे. मार्क कमी पडतात म्हणजे काय होतं, कोणते तरी प्रश्न चुकतात. आपलं जे ॲप्लिकेशन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे सिलेक्ट करायचे आहेत उत्तरं. उत्तरं सिलेक्ट केल्यानंतर जे उत्तरं चुकलेले असतात ते तुम्हाला वेगळे दिसतात तिथे, तर कोणते कोणते उत्तरं चुकलेत आपण ते बघितले पाहिजेत. ठीक आहे, ते एकदा दोनदा तीनदा बघितले पाहिजेत. वाटलं तर तोच पेपर तुम्ही परत एकदा सोडवा. ठीक आहे, आपल्याकडे जसं लेक्चर बघायला लिमिट नसतं, तुम्ही एक लेक्चर किती वेळेस बघू शकता, तर तुम्ही परत परत बघा ते लेक्चर काय प्रॉब्लेम आहे, काय त्याच्यामध्ये आपलं नुकसान होणार आहे. आपल्या आईवडिलाच्या स्वप्नासाठी ह्या गोष्टी आपण परत परत केल्या, रिव्हिजन केलं परत परत. ठीक आहे, एखादं वर्ष समजा जास्त वेळेस अभ्यास करावा लागला, कष्ट जास्त वेळेस घ्यावे लागले, ठीक आहे, तर काय फरक पडणार आहे? त्यांचं तर सगळं आयुष्य आपल्यासाठी गेलेलं आहे ना, आपल्यासाठी कष्ट घेण्यात गेलेलं आहे. ठीक आहे, तुम्हीसुद्धा तुमच्या मुलाबाळासाठी आयुष्य घालणारच आहात. मग हे सगळं जर करायचं असेल आपल्या मागच्या पिढीसाठी, पुढच्या पिढीसाठी, स्वतःसाठी, ह्या एवढ्या सगळ्यांसाठी जर समजा करायचं असेल तर एखादं वर्ष तुम्हाला जास्त रिव्हिजन करावं लागलं, हे करावं लागलं, तर त्याच्यामुळे वेगळा काय फरक पडत नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे मनामध्ये निराशा वगैरे आणून फायदा नाही. बऱ्याच वेळेस मी पाहतो, आता धर्मदाय आयुक्ताच्या 3 जागा आल्या होत्या, मी सांगितलं विद्यार्थ्यांना की 3 जागा आहेत, तयारी वगैरे करा. तर ते बरेच विद्यार्थी म्हणतात 3 जागा म्हणजे सर जोक आहे, 3 जागा कुठे असतात का? ठीक आहे, सगळं काय आपल्या मनासारखं होत असतं का? ठीक आहे, सगळं काही सगळ्यांच्या मनासारखं होत असतं तर त्याच्यामध्ये जे लोक स्ट्रगल करतायत, जे लोक कष्ट घेत आहेत, त्यांच्या कष्टाला तर काय अर्थ राहिला असता? जर समजा इथं काही जादूची कांडी आहे का की अशी फिरवली म्हणजे मोबाईलचं चित्र काढलं आणि लगेच मोबाईल हातात आला? ठीक आहे, नाही आहे. मोबाईल तुम्हाला जर घ्यायचा असेल तर तुम्हाला त्यासाठी कामच करावं लागेल, तुम्हाला नोकरी मिळवावं लागेल, कष्ट घ्यावे लागतील, कष्ट घेतल्यानंतर तुम्हाला पैसे मिळतील आणि त्यानंतरच तुम्हाला मोबाईल घ्यावा लागेल. ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे ती प्रत्येक गोष्ट तुम्हाला या पद्धतीनेच करावी लागेल. ठीक आहे, मुलाला शाळेमध्ये पाठवायचं आहे, त्याची समजा 20-25 हजार रुपये वर्षाची फीस आहे, त्यासाठी तुम्हाला कष्टच घ्यावे लागतील, पैसेच कमवावे लागतील, पैसेच शाळेत नेऊन भरावे लागेल, तरच तो मुलगा शिकेल. ठीक आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत. हे सगळ्या गोष्टींसाठी तुम्हाला कष्टाला किंवा तुमच्या ह्याला पर्याय नाही आहे. तुम्ही एकच जागा, दोनच जागा, तीनच जागा आणि ही जागा फार पुढे अशा गोष्टींचा विचार नका करू. ठीक आहे, पहिली प्रायोरिटी की आपल्या हातामध्ये कोणती तरी चांगली नोकरी असायला पाहिजे. आता ह्या सगळ्या ज्या नोकऱ्या आहेत, ह्या सगळ्या नोकऱ्या मी तुम्हाला सांगितलेल्या फार चांगल्या आहेत. कुठल्याच नोकरीमध्ये आपण काही कुठल्या म्हणजे समजा तुम्हाला तसं जॉब डिझायरेबल नाही आहे तर तुम्हाला दुसरा समजा पोस्ट नको आहे, क्लरिकल पोस्ट नको आहे. लॉमधल्या जेवढ्या वॅकन्सी मी तुम्हाला सांगितल्या ह्याच्यातली कुठली पोस्ट अशी क्लरिकल नाही आहे किंवा क्लास डच्या वगैरे पोस्ट आपल्या लॉमध्ये सहसा निघत नाहीत. सगळ्या पोस्ट तुमच्या ब आणि अच्या, म्हणजे एक तर क्लास 2 आणि क्लास 1च्या पोस्ट आहेत. त्याच्यामुळे ह्या सगळ्या परीक्षांना शेवटी 80-85 हजार रुपयापेक्षा जास्त पगार आहे. BMCच्या नोकऱ्या आपले त्याच्यात मी तुम्हाला सांगितलं. ठीक आहे, म्हणजे जवळपास त्या 52 पैकी 36 विद्यार्थी आपल्या सिलेक्शनमध्ये लागले. त्यावेळेस पण लोकांनी असाच निगेटिव्ह विचार केला, पण झालं ना सिलेक्शनमध्ये. CBIPPमध्ये आपले विद्यार्थी लागले. ठीक आहे, त्यावेळेस पण विचार केला की सेंट्रल लेवलचं कॉम्पिटिशन आहे. ठीक आहे, बँकेतल्या जागा निघत आहेत, CBIPPच्या जागा निघत आहेत, अजून बऱ्याच प्रकारच्या जागा निघत आहेत. ठीक आहे, लॉमध्ये मी तुम्हाला काल परवा सांगितलं की मी विश्वकर्मा युनिव्हर्सिटीमध्ये एक लेक्चर दिलं होतं. जवळपास 26 प्रकारच्या त्या लेक्चरसाठी मी विचार केला की आपण नेमकं किती परीक्षांसाठी तयारी करतोय तर बघावं तर म्हणजे क्लासमध्ये आपल्या 160 कोर्सेस आहेत. ठीक आहे, त्या कोर्सेसचाच मी अभ्यास केला तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपण जवळपास 26 परीक्षांसाठी त्याच्यामध्ये तयारी करतोय. त्यावेळेस ह्या धर्मदाय आयुक्ताच्या ह्या क्लास बच्या तर पोस्ट नव्हत्याच त्यावेळेस. ठीक आहे, म्हणजे आता 27 तुम्ही म्हणू शकता. जवळपास 27 प्रकारच्या परीक्षा मागच्या 4 वर्षामध्ये, 4.5 वर्षामध्ये, ठीक आहे, 4.5 तर जवळपास 5 वर्ष झाले आपल्या क्लासला. ह्या 5 वर्षामध्ये मी किती प्रकारच्या पोस्टसाठी क्लास घेतलेले आहेत हे मी चौकशी केली. त्यावेळेस लक्षात आलं की जवळपास 27 प्रकारच्या परीक्षा ज्यांचे लॉ डिग्री एलिजिबिलिटी आहे.
मग एवढ्या पोस्टमध्ये आपले कितीतरी सिलेक्शन्स त्याच्यामध्ये झालेले आहेत. ह्याच्यामध्ये कुठल्याही कधी विद्यार्थ्यांनी असा विचार केला नाही की मी ह्या परीक्षेची तयारी नाही करायला पाहिजे, त्या परीक्षेची नाही करायला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला एखादी नोकरी नको वाटत असेल तुम्ही त्यासोबत दुसरी नोकरी करू शकता. आता आपला तुषार भेळकर विद्यार्थी आहे, ठीक आहे, त्याने बँकेच्या आपल्या बऱ्याच बॅचेस केल्या, बँकेमध्ये तो आता सिलेक्शनमध्ये महाराष्ट्र बँकेमध्ये तो लागलेला आहे. त्याला आता वाटतं की आपण रजिस्ट्रारसारखी समजा पोस्ट घ्यायला पाहिजे, तर तो परत रजिस्ट्रारच्या त्यामध्ये त्याने रजिस्ट्रारसाठी त्याने आपल्याकडे जॉईन केलेलं आहे आणि रजिस्ट्रारची तो तयारी करतोय. तर अशा पद्धतीने तुम्ही बघितलं तर तुम्ही पुन्हा शिफ्टसुद्धा करू शकता. एकदा आपल्याकडे तो कॉन्फिडन्स पण आलेला असतो आणि आपला अभ्यास पण झालेला असतो, रिव्हिजन फक्त आपल्याला सोबत सोबत करायचं असतं. म्हणजे एखादी पोस्ट जर समजा एखाद्या विद्यार्थ्याला मिळाली असेल तर तो त्याला दुसऱ्या आयुष्यात कधी मिळू शकत नाही असा विचार नका करू. ठीक आहे, आणि तिकडे पण त्याला काही कमी पगार नाही आहे, म्हणजे चांगला जोरदार पगार आहे. जेवढा आपल्या इकडे JMFCला सुद्धा पगार नाही आहे एवढा जास्त पगार त्यांना तिकडे आहे. ठीक आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सगळ्या गोष्टींचा तुम्ही सगळेजण विचार करा. आपलं जे मोटिवेशन आहे ते आपलं मोटिवेशन तुम्ही स्वतः शोधा. एकदा आपलं मोटिवेशन लागलं ना आपल्याला रात्री त्याच्यामध्ये असं फार एकदम निवांत, म्हणजे तुम्ही दिवसभर जर समजा अभ्यास केला नाही तर तुम्हाला रात्री झोप येणार नाही. का का तुम्ही तुमचं मोटिवेशन शोधलेलं आहे. आणि तुमचं मोटिवेशन जर तुम्ही शोधलेलं नसेल तर तुम्ही दिवसभर बोंबलत फिराल आणि बोंबलत फिरल्यानंतर सुद्धा संध्याकाळी त्याच्यामध्ये मोबाईल आपलं बघत आरामशीर झोपाल. ठीक आहे, तर तसं तुम्ही करू नका. आपलं मोटिवेशन शोधा. आपलं संध्याकाळी विचार केला पाहिजे आपण की आजचा दिवस आपण कसा प्रोडक्टिव्ह घातला का, आजच्या दिवसामध्ये आपण काय काम केलं, ठीक आहे, आजच्या दिवसामध्ये आपण अभ्यास केला का, अजून काही केलं का, या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार केला पाहिजे. आणि ज्यावेळेस तुम्हाला या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्हाला या सगळ्या गोष्टींची क्लॅरिटी येऊन जाईल, ठीक आहे, त्यावेळेस तुम्हाला दुसरं कोणीही मोटिवेट करायची गरज पडणार नाही. आज आपलं जस्ट एक मोटिवेशन लेक्चर होतं, फार जास्त वेळ मी तुमचा घेणार नाही. फक्त लक्षात ठेवा, इथून पुढे क्लासमध्ये आता तुमचा उद्यापासून आपण सिव्हिल प्रोसिजर कोड पहिला सब्जेक्ट आपण तुमच्या 6व्या बॅचचा आपण सुरू करणार आहेत. त्याच्या सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये आपली कशी प्रोसिजर आहे, ठीक आहे, सगळे एक एक गोष्ट तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने समजावून घ्यायची आहे. आणि क्लासमध्ये तर समजावून सांगितल्यानंतर समजून येतच, काही समजलं नाही तर लगेच खाली कमेंट बॉक्समध्ये विचारायचं. ठीक आहे, तुमचा प्रश्न विचारायला इथे कमेंट बॉक्स चालूच आहे. ठीक आहे, सकाळचं लेक्चर आहे 6चं, ठीक आहे, पांघरून घेऊन, ठीक आहे, पांघरुणातून वगैरे ऐकत बसायचं नाही. ठीक आहे, सकाळी 6च्या अगोदर मी उठतो ना 5 वाजता, तुम्ही पण 5 वाजता उठायचं. ठीक आहे, तोंड वगैरे आपलं त्याच्यामध्ये फ्रेश धुवायचं, फ्रेश होऊन त्याच्यामध्ये कालचं लेक्चरमध्ये जे काही आपण बघितलं होतं त्याचं सगळ्याचं रिव्हिजन करायचं. ठीक आहे, परीक्षा कधी असेल, मला 1 वर्ष तयारीला वेळ आहे, मला 2 वर्ष तयारीला वेळ आहे, मला आता अजून 3 वर्ष प्रॅक्टिस करायची आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार आता करायचा नाही. JMFCचा अभ्यास मी आता करणार आहे, करणार आहे, करणार आहे. ठीक आहे, हे जे सगळे विषय आहेत सिव्हिल प्रोसिजर कोड वगैरे, महाराष्ट्रात दुसऱ्या कुठल्याही परीक्षा येऊ द्या, ठीक आहे, म्हणजे कुठल्या जरी परीक्षा उद्या, महाराष्ट्रात उद्या, भारतात उद्या, ज्याला लॉ क्वालिफिकेशन असेल अशा प्रत्येक परीक्षेला सिव्हिल प्रोसिजर कोड असतो. ठीक आहे, त्यामुळे मला आता JMFCची परीक्षा द्यायला 2 वर्ष 3 वर्ष आहेत असं विचार करून मी आता तयारी करायची की गरज नाही असा विचार करू नका, निगेटिव्ह विचार करू नका. ठीक आहे, जे तुम्ही तयारी करणार आहात ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये कामाला येणार आहे. आणि अशा 27 प्रकारच्या परीक्षा आहेत लॉमध्ये. ह्या 27 प्रकारच्या परीक्षा जर तुम्ही बघितल्या, ह्यातल्या कमीत कमी एक 22-23 तरी परीक्षा असेल ज्याच्यामध्ये सिव्हिल प्रोसिजर कोड असतो. ठीक आहे, एखादी परीक्षा असेल ज्याच्यामध्ये हा सिव्हिल प्रोसिजर कोड नसेल, अदरवाईज 22-23 तरी पेपर तुम्हाला सापडतीलच ज्याच्यामध्ये CPC तर कन्फर्म असतो. ठीक आहे, त्याच्यामुळे जे जे विषय आपण बघणार आहोत ते प्रत्येक विषय आपल्या वह्या त्याच्यामध्ये मेंटेन करा. एक आपली त्याच्यामध्ये मोठं रजिस्टर बनवून ठेवायचं, बाइंडिंगचं, स्पायरल बाइंडिंगचं रजिस्टर घेऊन ठेवायचं जे खराब होणार नाही. ठीक आहे, पुढचं तुम्हाला सक्सेस व्हायला एखादं वर्ष लागू शकतं, 2 वर्ष लागू शकतात, 2.5 वर्ष लागू शकतात, 3 वर्ष लागू शकतात. ठीक आहे, तर ते 3 वर्ष आपल्यासोबत ते रिव्हिजनसाठी ती वही आपली राहिली पाहिजे. अशा हिशोबाने आपली वही बनवायची, रोजच्या रोज तिचं रिव्हिजन करायचं. ठीक आहे, बाकी तुम्हाला काय काय करायचं अजून त्याच्यामध्ये मी तुम्हाला म्हणजे उद्याच्या लेक्चरमध्ये मी अजून तुम्हाला सविस्तर त्या सगळ्या गोष्टी सांगेलच. पण महत्त्वाचं काय, तुम्ही सगळ्यांनी अभ्यासामध्ये सातत्य ठेवणं तरच तुम्ही त्याच्यामध्ये यश तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही 2 महिने जर समजा परीक्षेमध्ये अभ्यासामध्ये गॅप पाडला, फक्त 2 महिने म्हणतो मी, 2 महिना घ्या, एकच महिना घ्या, 1 महिना तुम्ही गॅप पाडला, एकदमच नोटिफिकेशन आलं, 2 महिन्यामध्ये परीक्षा झाली, ठीक आहे, तर तुम्ही कसेच सक्सेस होत नाही. कॉम्पिटिशन एवढं वाढलेलं आहे. ठीक आहे, ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे नोकरीची आता गरज प्रॅक्टिसमध्ये काम करणाऱ्या लोकांनासुद्धा जाणवत आहे, त्याच्यामुळे ते लोकंसुद्धा आता एकदम तुटून पडलेले आहेत ह्या सगळ्या परीक्षांवर. मग अशा प्रकारची जे परिस्थिती असेल, प्रत्येकजण परीक्षेच्या पाठीमागे असेल आणि आपलं जर अभ्यासामध्ये सातत्य नसेल तर तुम्हाला का घेणार कोणी? ठीक आहे, तुम्ही त्यावेळेस तयारीमध्ये जर तुम्ही असाल तरच तुम्हाला सक्सेसचे चान्सेस आहेत, अदरवाईज तुमचे सक्सेसचे चान्सेस त्या ठिकाणी नाही आहेत. ठीक आहे, I hope की मी तुम्हाला एक आयडिया म्हणजे तुम्हाला एक मी मार्ग दिलेला असेल की आपलं मोटिवेशन आपण कुठून शोधायला पाहिजे. तुम्ही प्रत्येकाने तुमचं स्वतःचं मोटिवेशन शोधा आणि जोरदार पद्धतीने कामाला लागा. बाकी तुम्हाला कधीही काही अडचण आली, ठीक आहे, तर मी आहे, मी माझं काम प्रामाणिकपणे करणार आहे. माझे सकाळचे लेक्चर जे आहेत ते आपण त्याच्यामध्ये तुमचे घेणार, लाईव्ह लेक्चर सगळा पोर्शन आपण त्याच्यामध्ये कंप्लीट करणार, त्याचं रेकॉर्डिंग जे आहे ते तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये मी अवेलेबल करून देणार. ठीक आहे, त्याचे नोट्स वगैरे आपण प्रॉपर डिक्टेशन तुम्हाला त्या ठिकाणी करून देणार. मी तुम्हाला सांगतो की आपण टेस्ट घेणार, तसेच सगळ्या टेस्ट मी तुमच्या त्याच्यामध्ये घेणार आहे. जेवढी सफिशियंट प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे MCQ सॉल्विंगची, ती प्रॅक्टिस मी त्याच्यामध्ये करून घेणार. ठीक आहे, हे माझं काम आहे, ते मी करत राहील. तुमचं काम तुम्हाला त्याच्यामध्ये लक्षात आलं पाहिजे. आणि तुम्ही सांगितलेले जे इन्स्ट्रक्शन्स आहेत, रोजच्या रोज इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला क्लासमध्ये सांगेल. सकाळी 6 ते 7मध्ये जे मोटिवेशन मिळेल, हे मोटिवेशन निदान दिवसभर तरी टिकवून ठेवा. ठीक आहे, तुमचं स्वतःचं मोटिवेशन शोधलं तर तुम्हाला गरज पडणार नाही, मी सांगितलं, पण नाही सापडलं तर माझं लेक्चर ऐकून तरी दिवसभर तरी मोटिवेशन ठेवा, दिवसभर तरी लायब्ररीमध्ये चांगल्या पद्धतीने अभ्यास करा. असं जर तुम्ही केलं तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी सक्सेस मिळवू शकता.
ठीक आहे. बाकी तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये इथे विचारू शकता किंवा रोजचं आपलं लेक्चर आहे, तुम्ही रोजच्या रोज जरी समजा लेक्चर चालू असताना कोणत्याही मोमेंटला तुम्ही प्रश्न विचारला तरीसुद्धा ठीक आहे, याच्यामध्ये म्हणजे रागावणे वगैरे आपल्या क्लासमध्ये तसा काही प्रकार नसतो. तुम्हाला कोणत्या मोमेंटला काही जरी वाटलं की आपण सरांना विचारलं पाहिजे, तुम्ही मला इथे कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. एवढंच नाही, 24/7, ठीक आहे, तुमच्या आयुष्यामध्ये जरी तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही मला केव्हाही फोन करू शकता. आपला मोबाईल नंबर जो आहे या नंबरवर येणारे कुठलाही फोन त्याच्यामध्ये दुसरा कोणी माणूस उचलत नाही. ठीक आहे, क्लासेसचे सगळे फोन मी स्वतः उचलत असतो, कारण आपले महाराष्ट्रातल्या प्रत्येक कोर्टातनं आपल्याकडे विद्यार्थी आहेत. ठीक आहे, कोणी चंद्रपूरवरनं आहे, कोणी नागपूरवरनं आहे. ठीक आहे, सगळ्यांना वाटलं पाहिजे की सर आपल्या कायम सोबत आहेत, आपल्या कायम जवळ आहेत, काही जरी अडचण आली तर सर आपल्याला मदत करतात. ठीक आहे, या हेतूने जेवढे सगळे फोन येतात ते सगळे मी स्वतः उचलत असतो. त्यामुळे तुम्हीसुद्धा अजिबात संकोच करायचा नाही सरांना फोन करत असताना. ठीक आहे, माझ्याकडनं समजा काही रेकॉर्डिंगमध्ये असेल, लेक्चरमध्ये असेल, मी फोन उचलू शकलो नाही तर मी परत कॉल बॅक करतच असतो. पण काही जरी अडचण आली तर माझ्याशी संपर्क साधा आणि ते सोडून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, यश आपल्याला मिळवायचंच आहे, ते यश जर मिळवायचं असेल तर अडचणीला आपण अडून चालणार नाही. ठीक आहे, कुठल्याच अडचणींना अडून राहू नका. ठीक आहे, जे काही अडचण आली ते माझ्यापर्यंत पोहोचवा, तीच त्याचं सोल्युशन मी तुम्हाला त्याच्यामध्ये नक्की सांगेल. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो.